Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, मीन राशीची साडेसाती सध्या सुरू आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या व्यक्तींसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा हा जीवनात महत्त्वाचे बदल घडवून आणणार आहेत आणि हे ठरूही शकतो. या काळात चढ उतार अनुभवायला मिळतात, परंतु योग्य उपाय आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे हा काळ यशस्वीरित्या पार करता येतो. आणि आज आपण मीन राशीच्या साडेसातीमध्येच दुसऱ्या टप्प्यात काय करावं आणि काय टाळावं, याचबरोबर साडेसातीसाठी करावे लागणारे विशेष उपाय, ज्यामुळे तुम्ही या आव्हानात्मक काळातून सहजपणे पुढे जाऊ शकाल. चला तर मग वेळ न वाया घालवता सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. मीन राशीच्या व्यक्तींसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा हा 29 मार्च पासून सुरू होणार आहे, जेव्हा शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील. हा टप्पा साधारणतः 2.5 वर्षाचा असतो आणि जीवनात विविध पद्धती बदल घडवून आणतो. साडेसातीचा दुसरा टप्पा आव्हानात्मकही असू शकतो, परंतु संयम, सकारात्मकता आणि योग्य उपायांनी या काळातून सहजपणे बाहेरही पडता येऊ शकतं. आता मीन राशीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा कसा असेल बघूया. मीन राशीच्या व्यक्तींसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा चंद्र राशीवरून शनीच्या कुंभ राशीत प्रवेशानंतर सुरू होतो. हा टप्पा साधारणतः मध्यम प्रभावी मानला जातो आणि जीवनात काही महत्त्वाचे सह उतार घडवून आणतो. या टप्प्याच्या काळात काही गोष्टींचा अनुभव मीन राशीच्या व्यक्तींनाही येऊ शकतो. आता सर्वात प्रथम म्हणजे करिअर आणि आर्थिक स्थिती कशी असेल, तर नोकरीत अडचणी येऊ शकतात, परंतु मेहनत आणि चिकाटीमुळे यशही मिळू शकतं. आर्थिक नियोजनात चूक होऊ शकते, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नवीन प्रोजेक्ट किंवा गुंतवणुकीत सावधगिरी मात्र बाळगावी. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्याच्या समस्या. मानसिक ताणतणाव जाणवण्याचीही शक्यता आहे. जुनी आरोग्याची समस्या पुन्हा डोके वर काढू शकतात, त्यामुळे नियमित तपासणी आणि योग साधना आवश्यक आहे. असं म्हणतात की साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये साडेसाती ही आपल्या शरीरावर मधल्या भागामध्ये असते, त्यामुळे आपल्याला खूप छान छानही खायला मिळतं आणि त्यामुळे अनेक आजारही उद्भवू शकतात. शनीच्या साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात आर्थिक नुकसान, आर्थिक संकट, आरोग्याशी संबंधित समस्या, शिवाय मित्रांकडून विश्वासघात अशा समस्याही उद्भवू शकतात, त्यामुळे सावधगिरी बाळगावी. याचबरोबर कौटुंबिक वाद उद्भवू शकतात. संयम आणि संवाद कौशल्याने वाद काढता येऊ शकतो. जोडीदारासोबतही नात्यात ताण येण्याची शक्यता आहे, परंतु वेळ दिल्यास नातं सुधारूही शकतात.
याही व्यतिरिक्त या काळामध्ये आध्यात्मिकता वाढीस लागेल. ध्यान, जप आणि पूजेमुळे मनाला शांती मिळेल. त्यामुळे ध्यान, जप आणि पूजा आवर्जून करावी. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी शनिवारी शनी मंत्र जप करावा किंवा शनी मंदिरात तेल अर्पण करावं. आता साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यातील सकारात्मक बाजू कोणत्या, तर मेहनतीला यश मिळण्याचे संकेत असतात. त्यामुळे जुनी कर्म सुधारण्याची आणि जीवनात नवा दृष्टिकोन देण्यासाठी ही वेळ असते. नव्या संधीही मिळू शकतात. जरी त्या कठीण वाटल्या तरी त्या आपल्याला पुढे घेऊन जातील. आता यावर उपाय काय, तर शनिवारी म्हणजे शनिवारी शनिदेवाची पूजा करावी आणि वस्त्रांचे दान करावे. ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. गरजू व्यक्तींना अन्नदान मदत करावी. शनिवारी उडदाची खिचडी किंवा तिळाचे लाडू दान करावेत. प्रत्येक संकटाला सकारात्मक दृष्टिकोनातूनही पाहावं आणि संयम बाळगावा. साडेसातीचा हा टप्पा काहीसा कठीण असला तरी शिस्त, संयम आणि शनिदेवांची कृपा याची तुम्हाला यशही मिळू शकतं. मीन राशीच्या साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात कोणत्याही गोष्टी करू नये, तर शेअर मार्केट किंवा अनिश्चित आर्थिक गुंतवणूक, मोठा पैसा लावू नये, उधारी देणं किंवा कर्ज घेणं शक्यतो टाळावं. याचबरोबर मानसिक ताणतणावामुळे चुकीचे निर्णय घेऊ शकतात, म्हणून शांत राहण्याचा प्रयत्न करावा. नकारात्मक विचारांना दूर ठेवावं. नातेसंबंधात ताणतणाव निर्माण करणारे विषय चिघळू देऊ नयेत. रागावर नियंत्रण ठेवावं आणि कठोर शब्दही टाळावेत. याही व्यतिरिक्त महत्त्व म्हणजे प्रामाणिक मेहनत न करता यश मिळवण्याच्या दिशेनेही जाऊ नये, म्हणजे शॉर्टकटचा विचार अजिबातही करू नये. फसवणूक किंवा अप्रामाणिकपणा मार्ग स्वीकारल्यास आपल्याला मोठंही नुकसान होण्याची शक्यता आहे. याचबरोबर या काळामध्ये मेहनत खूप महत्त्वाची आहे. आळसामुळे संधी हातातून निघून जाऊ शकतात, त्यामुळे मेहनत करणं कधीही योग्यच आहे. वेळाचा योग्य उपयोग मात्र करावा. त्याचबरोबर या काळामध्ये प्राण्यांशी क्रूरताही करू नये किंवा निसर्गाला हानी पोहोचणार नाही असे कार्यही करू नये. शनिदेवांची झाडं लावावीत आणि निसर्गाचं रक्षण करावं. शेवटी साडेसातीचा हा टप्पा कठीण असला तरी संयम, शिस्त आणि सातत्याने प्रयत्न केल्यास तुम्हाला यश आणि समाधान नक्कीच मिळेल. शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी सकारात्मकतेचा मार्ग स्वीकारावा. मीन राशीच्या साडेसातीचा हा दुसरा टप्पा आव्हानात्मक असला तरी प्रामाणिकपणा आणि योग्य उपायांनी हा काळ सहज पार करता येऊ शकतो. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी सतत चांगले कर्म करावेत, गरजू व्यक्तींना दान करावं आणि आत्मविश्वास ठेवून प्रत्येक परिस्थितीला सामोरेही जावं. मात्र लक्षात ठेवा, हा काळ तुमचं भविष्य घडवण्याचा आहे. आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी हा उपायांचा अवलंब तुम्ही नक्कीच करू शकता. याही व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या राशीविषयी जाणून घ्यायचं असेल तर हे याचे व्हिडिओ मी नक्की तुम्हाला सांगेन. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. Shri Swami Samarth, हर हर महादेव.